पंढरपूरमध्ये लाखो वारकरी जे आहेत ते चंद्रभागेच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी आलेले आहेत. मात्र SDRFची टीम जे आहे ते कशा पद्धतीमध्ये बचाव कार्य करते ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. SDRFचे अधिकारी जे PI Rathod sir माझ्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीमध्ये बचाव कार्य सुरू आहे?
मी पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड, राज्य आपत्ती प्रसाद दल धुळे इथून आमचे पथक टीम क्रमांक 3 दिनांक 26/6/2025 पासून इथे कार्यरत आहे. आमचे मार्गदर्शक श्री मान्य समादेशक प्रभाकर शिंदे साहेब, तसेच आमची टीममध्ये पोलीस निरीक्षक इथे आलेले कार्यरत सुरेश संकपाळ, सुरेश बगाळ आणि PSI Avchar, तसेच आमची टीम इथं डे नाईट दिवसा व रात्री इथं कार्यरत करत आहे. जे भाविक भक्त खोलवर पाण्यामध्ये जाऊन त्यांचा जीवांची रक्षण करण्यासाठी तत्पर राहतात, त्यांच्यासाठी रोप आणि लाईफ बॉय, लाईफ जॅकेट तसेच IFD आणि PFDचे साधनाचा इथेचा उपयोग करून त्यांच्या रक्षणाकरता बोटद्वारे OBM आणि आमची रबली बोट याच्याद्वारे इथंचा डे नाईटला इथं सतर्कतेने ड्युटी करत आहेत.
त्याच्यामध्ये किती कर्मचारी पूर्ण स्टाफ तुमचा काम करतो? किती कर्मचारी स्टाफ करतो?
आमच्या एका बोटमध्ये कमीत कमी 4 अंमलदार एट अ टाईम राहतात आणि त्याच्यामध्ये एक बोट चालवणारा राहतो आणि दुसरा तिथेचा दिशा दर्शवणारा राहतो आणि इतर 2 जण ते रेस्क्यू करतात स्विमिंग करून. तसेच IFD आणि PFDच्या साधनाचा उपयोग करून त्यांना बचाव पथकाने बचाव केला जातो.
त्याच्यामध्ये आणखीन काही एखादी घटना घडली आणि त्याचा बचाव वगैरे केला आणि एखादा भाविक जे आहे ते सुखरूप पोहोचला, असं काही एखादा घटना वगैरे घडली?
आमच्या टीमने नुकतेच आता 2 युवकांना दारू पिऊन इथेचा पाण्यामध्ये आंघोळ करताना वाहून जात होते, तर त्या दरम्यान त्यांना इथेचा रेस्क्यू करून वाचवण्यात आलेले आहे आणि ते तसेच ड्युटीमध्ये सतर्कता त्यांची कंटिन्यू इथे हजर आहेत.
प्रवाह मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळं भाविकांना काय नेमकं आव्हान करणार आहेत तुम्ही?
प्रत्येक भाविकांना इथेचा आमची टीम राहत और बचाव करते समय यहाँ पर हर भाविक भक्तों को बता रहे हैं कि आप यहाँ से नदी के किनारे स्नान करी जाए और वहाँ पे बीच में पानी का प्रवाह ज़्यादा है. हिंदी और मराठी में बताया गया जा रहा है. मराठीमध्ये तेच सांगितलं जातं की तुम्ही पाण्याचा प्रवाह वाढत आहे, तरीही सर्व भाविक भक्तांनी माऊली म्हणून त्यांना संबोधित करत किनाऱ्याला आंघोळ करण्याचे मार्गदर्शन केलं जाते आणि आमच्या मेगाफोनद्वारे त्यांना सूचना दिल्या जातात.
ओके, धन्यवाद राठोड साहेब. हे होते PI Rathod साहेब. आणि या ठिकाणी पाहू शकतात की लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी स्नान करण्यासाठी आलेले आहेत आणि SDRFच्या टीम जे आहे ते या ठिकाणी सज्ज असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि या दरम्यान PI Rathod यांनी दिलेली माहिती, मात्र आणखीन काही पंढरपूरमध्ये या चंद्रभागेच्या तीरावर आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, पंढरपूर.